नमस्कार, मी sushil kamble, राहणार आंबेडकर नगर, जत तालुका जत, जिल्हा सांगली. आज आपल्या फार्मचा दरवाजा उघडल्या उघडल्या आपल्याला आपली एक हंसा ह्या जातीची शेळी व्याय लागलेली दिसली. तर हे बघा, आत्ताच वेली आहे. साधारणतः सकाळच्या 8:30 वाजल्यात. ही आत्ताच शेळी वेली. हिला दोन एकदम गोंडस आणि गोजीरवाणी अशी एकदम देखणी पिल्लं जन्माला घातलीत तिनं. ते दोन्हीच्या दोन्ही पण पाटी आहे त्या. आपली ही फिमेल आपल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्यात टॉपच्या हंसा ब्रीडच्या मेलकडून गाभ होते. पिल्लं ही अगदी सेम तिच्या बापासारखी जन्माला आली आणि एकदम गोंडस आणि एकदम जबरदस्त लांबीला उंचीला. ही बघा, पिल्लं आत्ता जस्ट जन्मल्यात. ह्यांची लांबी, उंची, ह्यांचा देखणेपणा बघा ह्यो. तर असं जर करता प्रत्येक शेळी पालकाच्या हिथं जर पहिला रूपाटीनं दोन दोन पिल्लं दिली, एक तर ही ब्रीड अशी आहे की पहिला रूपाट कधीही दोन पिल्लं देत नाही, क्वचितच असं घडतंय आणि ते आपल्या इथं झाल्यासारखं झालं. आपल्या इथं ही पहिला रूपाटीनं आपल्या दोन चांगल्या सुंदर अशा देखण्या फिमेल्स जन्माला घातल्या. असंच प्रत्येकानं वेगवेगळ्या चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आणून आपल्या फार्मवरती ब्रीड करून पिल्लं तयार करावी आणि आपली प्रगती करावी. धन्यवाद.